पहिला सत्कार होतोय ठाण्यातून आणि जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचा सत्कार करावा, कारण नरेश म्हस्के यांची ख्याती जी आहे ती सर्व पत्रकार मित्र म्हणूनच आहे.
गणेश जवळ आहे.
Sir, come close, come close, please, come close.
एक मिनिट.
अरे गाणे पण आहे. अरे चोड पीछे.
ओके.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण खासदारांचा, नवनिर्वाचित खासदारांचा तातडीनं, त्याबद्दल त्यांचे खरोखर आपण पत्रकार संघातर्फे त्यांचे आभार मानूया.
ओके.
आणि हा एक जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांचे पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर करू.
एक मिनिट. साहेब, काटे उभे राहा. ए, कोण आहे मागे ये.
Thank you. ये ये ना.
चल, मागे जाऊ आपण.
मागे वा सगळ्यांनी. हे टकलिया डोकं येतं ना.
एक मिनिट, थोडं थोडं हे मागे ना थोडं. सर, सर, जवळ आहे ना बोल.
ओके.
त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी साहेब यांना प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
येतो म्हणून.
निलेश पाठक.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात येतो. यंदाही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पत्रकारांच्या हक्काचे काही प्रश्न सोडवण्यात येतात, त्यासाठी आपल्याला जे नवनिर्वाचित खासदार त्यांच्या सातत्याने आपल्याला मदत साथ लाभलेली आहे. तो घरांचा प्रश्न असो किंवा इतर काही समस्या असो, आपल्याला जागा सुचवण्यापासून ते तिथे प्रत्यक्ष उपस्थित राहून कार्यक्रमाचा आढावा घेण्यापर्यंत मांडतो. त्याच्यानंतर आयुक्त श्री सौरभराव सर यांनी आपण जेव्हा जेव्हा पत्रकार संघाचे विषय त्यांच्या पुढे मांडले, ते त्यांनी आपल्याला आणि काही प्रलंबित विषय त्याच्यावरती ते सांगतीलच. त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी सर यांचाही आपल्याला सातत्यानं मदत होत असते. तर मी
जसं म्हणतो ना आपण की नेतेगिरी अजून आलेली नाही देशामध्ये, पत्रकारच आहे, काय काय बोलून जरा शोधून विचार करून. लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्री नरेशजी म्हस्केचे आपल्या सर्वांचे आपले संबंध फार जुने आहेत, पण मी विनंती करतो की त्यांनी नरेशजी म्हस्के खासदार यांचा स्वागत करावं, सत्कार करावा.
असतात साहेब, ते दिवस रात्र बातमी शोधत असतात. त्यांचं आपल्या घराकडे लक्ष कमी आणि बातमीकडे जास्त असतं. त्या ज्या पत्रकार आहेत त्यांच्या सर्वांच्या मिसेस या मुलांकडे काळजी, मुलांकडे लक्ष. हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला आपण या ठाण्याचे खासदार, पत्रकार खासदार करतात, विशेष बाब आहे पत्रकार. आणि आम्हाला जेवढं पत्रकारांना जेवढं सेन्स नाही बातमीचा, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सेन्स म्हस्के साहेबांनी आहे. आणि त्या म्हस्के साहेबांच्या आणि तो साहेब, आम्ही दोघं झोपडपट्टीतले आहोत, एकाच ठिकाणी राहतो नरेश म्हस्केंनी. आणि त्या झोपडपट्टीतून नरेश म्हस्के यांच्या रूपाने आपण पाहू शकतो. नरेश म्हस्के अतिशय कष्ट, काबाड कष्ट करून मोठे झालेले आहेत. कमी किमतीत मिळाली. त्या घराची किंमत 20 ते 22 लाख रुपये होती, परंतु यांनी कायदा बिदा सर्व हे करून अतिशय कमी आपले आभार मानतो. पत्रकार आमचे सगळे बिचारे फील्डवर असतात, तर त्यांना मेडिकल.
जयश्री शेट्टी, मी नावं घेतो जरा पटापट. हेमलता, हेमलता उमेश, राहुल क्षीरसागर. आपण हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. कुमार,
त्यांचे आहेत ना संघाचे मेंबर, संघाचे मेंबर.
धन्यवाद. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार महेश गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी अक्षर संजीव त्यांच्या
हो पारकर सर, साहेब पारकरजी.
Okay sir.
अक्षर संजीव येथील सदस्य आहेत.
हा सर.
मिळालेला ती आहे सारिका. मी आता सगळ्यांना विनंती करतो की एकदा त्याचबरोबर अक्षर संजीव मध्ये वाढदिवस देखील आहे, त्या खासदारांच्या हस्ते त्याचा सत्कार देखील होतोय, कारण पत्रकारांचे फोटो जे आम्ही कमी असतात, त्यामुळे
हाँ, आज है कौन से भाई?
ऐकतो साहेब. अण्णा.
धन्यवाद. लाजणं वाजिब आहे, कारण आपण कधी फोटो पुढे जात नाही, पण अशा वेळेला त्या मुलाचा सत्कार होत असताना आपला फोटो
सर समोर सर.
Thank you.
त्या ठिकाणी.
पांडेजी.
बहुत नमस्कार का
आता यानंतर मी बारावी अनुपमा बोंडे यांचे चिरंजीव अथर्व हे देखील 12वीमध्ये उत्तीर्ण झाले.
सर.
तर्फे करूया.
सर समोर.
पुढे पद्मजा दिलीप शिंदे
Thank you.
12वी उत्तीर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे पूर्वा हेमलता Jaykumar Acharya Shetty,
Okay.
Malvi Saheb, Malvi Saheb.
Ritiksha आणि हे सर्व मंडळी जे आहे.
कधी लक्षात ठेव.
आता सचिन आला.
Thane शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता NOCचा जो विषय होता तो NOCचा विषयसुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करतो.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून ते त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना NOC देणं, घरांची NOC देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडले होते ते हे सर्व वाटप करण्याचं काम आज नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.
ओके.